Gatkal Career Academy, Satona Road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच 2 जूनपासून सुरू. सेलू तालुक्यातील धनेगाव येथे एका महिलेच्या शेतात आरोपितांनी अनधिकृतपणे ट्रॅक्टर घालून पाळी घालत असताना शेतात ट्रॅक्टर का आणले असे म्हणतात एका महिलेस आणि तिच्या पतीस मारहाण करण्यात आली. ही घटना 5 जून रोजी रात्री 7च्या सुमारास घडली असून या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात एका महिलेसह तीन जणांवर रात्री 9:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील धनेगाव येथील मंगल नारायण कटारे वय 40 वर्ष यांचे धनेगाव शिवारात गट क्रमांक 242मध्ये 20 आर एवढी शेती मुलगा शिवम कटारे यांच्या नावे आहे. याच गटामध्ये कांताबाई कटारे यांचेही तेवढेच शेत आहे. या शेतीवरून नेहमीच उभयतात वाद होतात. अशीच घटना 5 जून रोजी रात्री 7च्या सुमारास घडली. मंगल कटारे त्यांचे पती नारायण कटारे आपल्या मालकीच्या शेतामध्ये काम करत असताना आरोपितांनी त्यांच्या शेतात प्रवेश करून हे शेत आमचेच आहे असे म्हणत ट्रॅक्टरच्या साहाय्याने पाळी घालत होते. ते अनधिकृतपणे शेतात येऊन पाळी घालत असलेले ट्रॅक्टर मंगल कटारे यांनी अडविले असता कांताबाई कटारे हिने मंगल कटारे यांचे हात धरले आणि शुभम कटारे यांनी डोक्यात दगड मारून जखमी केले, तर निवृत्त कटारे यांनी त्यांच्या हातातील काठीने मंगल कटारे यांच्या पाठीवर मारली, तर गणेश कटारे याने मंगल कटारे आणि त्यांचे पती नारायण कटारे यांना शिवीगाळ करत यापुढे शेतात आला तर खतम करून टाकीन अशी जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी मंगल नारायण कटारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 270/2025, कलम 118(1), 352, 351/2, 351(3), 35 भारतीय न्यायसंहिता अन्वये एका महिलेसह तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत. नामांकित कंपनीचे हार्डवेअर आणि प्लायवूड मिळण्याचे एकमेव ठिकाण मा श्री धनलक्ष्मी आष्टीकर complex, Pathri road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.